नमस्कार प्रेक्षक हो, Arth Marathi प्रस्तुत पुस्तक परिचय मालिकेमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्या पुस्तकाचे नाव आहे झोंबी. या आत्मचरित्रात्मक पुस्तकाचे लेखन आनंद यादव यांनी केले असून मेहता पब्लिशिंग हाऊसने हे पुस्तक प्रकाशित केले आहे. पुस्तकाची पृष्ठसंख्या तीनशे ब्याऐंशी पानी असून किंमत तीनशे चौऱ्याण्णव रुपये आहे. आता आपण जाणून घेऊया या पुस्तकाच्या मुखपृष्ठाबद्दल. या पुस्तकाचे मुखपृष्ठ चंद्रमोहन कुलकर्णी यांनी साकारले असून मुखपृष्ठावरच आपल्याला दिसून येईल एका देवळीत काही पुस्तके आणि एक छोटा दिवा ठेवलेला आहे. आजूबाजूला असलेला गर्द काळोख हा अज्ञान आणि ग्रामीण कुटुंबाचे भीषण दारिद्र्य दर्शवतो, तर पुस्तक शिक्षणाचा आणि ज्योत आशेच्या किरणाचे प्रतिनिधित्व करते. शिक्षणाचा त्या भीषण दारिद्र्यासोबत होत असलेला संघर्ष म्हणजे झोंबी. आता आपण समजून घेऊया पुस्तकाच्या मूळ गाभ्याविषयी. झोंबी ही मराठी लेखक आनंद यादव यांनी लिहिलेली आत्मचरित्रात्मक कादंबरी आहे. पु ल देशपांडे यांनी या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेली असून या पुस्तकानंतरचे नांगरणी, घर भिंती आणि काचवेल हे तीन भाग प्रसिद्ध झालेले आहेत. शाळेत जाऊन शिकण्यासाठीची आनंद यादव यांची धडपड आणि शाळा शिकू न देण्यासाठी त्यांच्या वडिलांनी दिलेला मार आणि त्यांचे शाळा आणि शिक्षकांबद्दलचे विचार या कादंबरीत आहेत. झोंबी म्हणजे लढाई, एकाने दुसऱ्याशी झोंबणे, ही आहे दारिद्र्याची विद्याप्राप्तीसाठी केलेली लढाई. आनंद यादवांच्या आयुष्यातला शिक्षणासाठी त्यांनी केलेला संघर्ष म्हणजे ही आत्मचरित्रात्मक कादंबरी. या पुस्तकाला साहित्य क्षेत्रातील मानाचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला असून या पुस्तकाचे हिंदी, कन्नड आणि बंगाली भाषेत अनुवाद झालेले आहेत. लेखकांची झाडवाटा, नटरंग, कलेचे कातडे, गोतावळा, पाणभवरे, घरजावई, भूमिकन्या, मळ्याची माती अशी चाळीसहून अधिक प्रसिद्ध पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. आनंद यादव यांनी काव्य, कथा, कादंबरी, समीक्षा, ललित अशा विविध साहित्य प्रकारात लेखन केले. ग्रामीण साहित्य संमेलन, समरसता साहित्य संमेलन आदी संमेलनांचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. मराठी साहित्यातील ग्रामीण संबंध अधिक ठळक करण्यासाठी ज्या साहित्यिकांची नावे आवर्जून घ्यायला हवीत अशांच्या यादीत आनंद यादव वरच्या स्थानावर आहेत. या कादंबरीत फक्त शिकण्यासाठी भोगलेल्या व्यथाच आहेत असे नाही, तर दरिद्री, अज्ञानी ग्रामीण कुटुंबाचे भीषण दारिद्र्याचे ते विश्वरूप दर्शन आहे.
लेखकाचे गाव, गावातील रीतिरिवाज, निसर्ग, बापाचा आडमुठेपणा, आईचा होणारा अपरिमित छळ, लागोपाठ होणारी मुले, मुलांचे अपमृत्यू, शाळेतील प्रसंग, मास्तरांचे स्वभाव, तऱ्हा, गावातले उरूस, जत्रा, गांधीवधानंतर झालेली स्थिती अशा अनेक गोष्टींचे वास्तव चित्र आहे. या कादंबरीचा आवाका खूप मोठा आहे. बिगारी ते मॅट्रिकपर्यंतच्या प्रवासात नायकाला भोगाव्या लागणाऱ्या असंख्य दुःखांचा आणि अगणित अडचणींचा इथे उल्लेख करण्यात आलेला आहे. ग्रामीण जीवनात येणाऱ्या समस्या ह्या शहरी जीवनापेक्षा कितीतरी पटीने वेगळ्या असतात हे सांगताना लेखक म्हणतात की पुस्तक लिहिणाऱ्यांना कधीतरी माझं जीवन भोगायला सांगावं, म्हणजे त्यांना फरक कळेल. यामध्ये त्यांनी दोन तीन मुलानंतरही आईच्या, ताराच्या मनाविरुद्ध झालेली मुले, आधीच गरिबी असल्याने एवढ्या जणांमुळे डबघाईला येत चाललेलं त्यांचं कुटुंब, यामध्येच स्वतःची मनमानी करणारा त्याचा शेतकरी बाप ही पात्र आपल्याला कथानकात गुंतवून ठेवतात. यामध्ये काही इयत्तांमध्ये मदत करणारे गावाकडचे शिक्षक, वरच्या इयत्तांमध्ये गेल्यावर बदललेले शिक्षक, त्यांचा ग्रामीण पोरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि या सगळ्यांमुळे होणारी कुचंबणा लेखकाने अगदी समर्पक मांडली आहे. बऱ्याच वेळा इतर वाईट गोष्टींच्या आहारी गेल्यानंतर देखील परत सन्मार्गाकडे वळून खडतर अडचणींमधून वाट काढत पुढे चालवलेले शिक्षण नकळत आपल्याला सुखावते. शाळेत असतानाच कविता करण्याची त्यांना लागलेली सवय, केवळ पुस्तके वाचायला मिळावी म्हणून केलेल्या चोऱ्या आणि त्यावरून खाल्लेला मार, हे सगळं अशा रीतीने मांडले गेले आहे की पुस्तक वाचताना आपण देखील त्या विश्वात गुंगून जातो. झोंबी हे आत्मचरित्र कादंबरी रूपात लिहिताना आनंद यादवांनी आपली कुणी कणव करावी अशी भूमिका घेतलेली नाही. एका सुहृदय चिंतनशील माणसाने आपल्या बालपणी भोगलेल्या व्यथा इथे शब्दरूप केलेल्या आहेत. वाचकांना अस्वस्थ करण्याचं प्रचंड सामर्थ्य असलेली आणि दारिद्र्याचे श्रीमंत चित्रण करणारी ही कादंबरी आहे. तेव्हा मराठी साहित्य समृद्ध करण्यात मोठा वाटा उचललेले हे पुस्तक वाचायलाच हवे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला पुस्तकाचे परीक्षण कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या पुस्तकाचे परीक्षण ऐकायला आवडेल हे देखील सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ अवश्य लाईक करा. पुढील व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नव्या पुस्तकासह.